मनुष्य जीवनात मृत्यू हा अटळ असतो. मृत्यूनंतर आक्रोश, शोक व हळहळ असे सामान्य दिसणारे चित्र, पण एका सामान्याचे असामान्य मरण व त्याच्या अंत्यसंस्काराचा सोहळा आठवला की डोळे अश्रूंनी भरून येते. Daryapur तालुक्याच्या घोडचंदी येथील उमकेश्वर भाऊराव कडू हा सीमा सुरक्षा दलाचा जवान काश्मीर येथील फूड सेंटरवर अतिरेक्यांशी लढताच एकतीस ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी शहीद झाला होता. त्यांना आज एकोणीस वर्ष पूर्ण झालीत. त्यांची घोडचंदी वांशांनी मोठ्या उत्साहात पुण्यस्मरण साजरे केले. यावेळी गावकऱ्यांनी शहीद उमेकेश्वर कडू यांच्या स्मारकाचे पूजन करून थैलचित्राचे गावामधून वाजत गाजत प्रभात फेरी काढली व देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या.
भारत माता की जय! भारत माता की जय! शहीद उमकेश्वर कडू.
यावेळी गावकऱ्यांनी घरोघरी रांगोळी काढून त्यांच्या थाईल चित्रावर फुलाचा वर्षाव करण्यात आला. यावेळेस गावचे सरपंच रेखाताई रायबोले, येवदा ठाणेदार आशिष चचरे, दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे, माजी सैनिक सुभेदार सरदार कैलास धुमनखेडे, तुकाराम ईश्वनकर, सैन्य दलात हयात असलेले मयूर वडाळा, संतोष आडे, विनोद सरदार, विनोद इंगळे, पोलीस पाटील चंद्रशेखर कडू, दिनकर कडू, देविदास बर्डे, राजू अटळकर, अरुण किरडे व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शीतल रायबोले, नंदकिशोर रायबोले यांनी देशभक्तीपर गीत गाऊन लोकांचे मन वेधून घेतले. शहीद उमकेश्वर कडू यांना ज्या दिवशी देशाचे संरक्षण करण्याकरता वीरमरण प्राप्त झाले होते त्या दिवशी घोडचंदी गावामध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. परंतु आज मात्र परिसरातील शासकीय व राजकीय लोकांना या शहीदाचा विसर पडलेला दिसून येत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सेवकराम रायबोले यांनी केले. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, Daryapur.